सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनी राष्ट्रपती भवन इथं होणाऱ्या विशेष कार्यक्रमासाठी अमरावतीचे सुरेश धोंडगे यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडून निमंत्रण करण्यात आलं आहे. अमरावती डाक विभागाच्या वतीनं धोंडगे यांना सन्मानपूर्वक निमंत्रण देण्यात आलं. सुरेश धोंडगे हे अमरावती जिल्ह्यातील परतवाडा नजीक असलेल्या कोठारा इथल्या the mission leprosy या समाजसेवी संस्थेद्वारे गेल्या तेवीस वर्षांपासून कुष्ठरोग निर्मूलन आणि दिव्यांगांचं पुनर्वसन करण्यासाठी सातत्यानं कार्य करत आहेत. कुष्ठरोग या आजाराच्या बाबत गैरसमजुती कमी करण्यासाठी जगातील अनेक देशात जाऊन रिसर्च पेपर सादर करून व्याख्यान देण्याचं काम ते करत आहेत. दोन हजार तेरा साली माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते सुरेश धोंडगे यांना प्रेरणास्त्रोत कुष्ठरोग उपचारित व्यक्ती या राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाची उत्सुकतेनं वाट पाहत असल्याची भावना सुरेश धोंडगे यांनी व्यक्त केली आहे.
मी the leprosy mission trust India या संस्थेमध्ये मागच्या तेवीस वर्षापासून कार्य करत आहे आणि मी कुष्ठरुग्ण, अपंग आणि इतर मार्जिनलाइज या लोकांसाठी मी काम करत आहे मागच्या तेवीस वर्षापासून. जे मी मागच्या तेवीस वर्षापासून कुष्ठरुग्ण आणि अपंगासाठी जे कार्य करत आहे त्या त्या कार्यक्रमाची कार्यक्रमाची दखल घेऊन राष्ट्रपतीजींनी आणि आपल्या शासनाने मला ही संधी दिली की मी त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन राष्ट्रपती भवनमध्ये जाऊन त्या कार्यक्रमाचा मी सोहळा आपल्या डोळ्याने पाहिल, त्यासाठी मी खरोखर धन्य झालेलो आहे. त्यासाठी मी सगळ्यांचे आभार मानतो.